Bigg Boss मराठीचा दुसरा प्रोमो आला आणि त्यानंतर कलर्स वाहिनीवरती बिग बॉसचे चाहते खूप जास्त नाराज झाले, कारण त्यांना बिग बॉसची डेट त्या प्रोमोमध्ये समजले नाही. पण मित्रांनो, टेन्शन घेण्याचं कारण नाही आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बिग बॉस मराठीच्या अशा अपडेट घेऊन आलो आहे, त्या अपडेटनंतर तुमच्या लक्षात येईल की नक्की Bigg Boss Marathi season पाच हे कधी सुरू होतं आहे आणि त्याचा तिसरा प्रोमो म्हणजे डेट रिव्हीलचा प्रोमो कधी येतोय तो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, दुसरा प्रोमो आला आणि प्रेक्षक जास्त नाराज झाले. सोशल मीडियावरती खूप जास्त नाराजी पसरली की दुसऱ्या प्रोमोमध्ये बिग बॉसची डेट का आली नाही. एक वर्षापासून बिग बॉस आलंच नाही, त्यामुळे खूप जास्त लोक जे आहेत ते बिग बॉससाठी एक्सायटेड आहेत. त्यात कलर्स वाहिनी जी आहे ती बिग बॉसची डेट जास्त ताणत आहे, त्यामुळे प्रेक्षकांना ही गोष्ट अजिबातसुद्धा आवडली नाही. आत्ता जी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे त्या माहितीनंतर तुम्हाला एक्झॅक्ट समजेल की नक्की Bigg Boss Marathi season पाच हे कधी सुरू होणार आहे. अत्यंत जवळच्या व्यक्तीने हे सांगितलेलं आहे मित्रांनो की Bigg Boss Marathi season पाच हे Bigg Boss O T T season तीन संपल्यानंतर सुरू होणार आहे. Bigg Boss O T T तीन हे फक्त पाच आठवडे चालणार आहे. बिग बॉस हे एकवीस जूनला सुरू झालं होतं. जर का एकवीस जूनपासून पाच आठवडे काउंट केले तर साधारणतः जुलैच्या एंडिंगला Bigg Boss O T T संपेल आणि Bigg Boss O T T संपलं की लगेच Bigg Boss Marathi season पाच सुरू होणार आहे. बिग बॉस ओ टी टीचा ग्रँड फिनाले हा अठ्ठावीस जुलैला होण्याची दाट शक्यता आहे आणि त्याच दिवशी Bigg Boss Marathi season पाचचा प्रीमियर होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. बिग बॉस ओ टी टीचा ग्रँड फिनाले होण्याआधीच एक आठवडा आधीच Bigg Boss Marathi season पाचचा जे आहे तो ग्रँड प्रीमियर होऊ शकतो. म्हणजेच काय तर मित्रांनो, साधारणतः वीस किंवा एकवीस जुलैच्या आसपाससुद्धा बिग बॉस येऊ शकतं किंवा अठ्ठावीस जुलैलासुद्धा बिग बॉस येऊ शकतं. याआधी जी मी व्हिडिओमध्ये तुम्हाला डेट सांगितलेली आहे ती डेट आहे चौदा किंवा वीस जुलै. साधारणतः वीस जुलैला येण्याची बिग बॉस दाट शक्यता आहे आणि जर का वीस जुलैला नाही आलं तर अठ्ठावीस जुलैला Bigg Boss Marathi season पाच येण्याची दाट शक्यता आहे, कारण त्याच दरम्यान Bigg Boss O T T तीन जे आहे ते संपणार आहे आणि Bigg Boss O T T संपलं की लगेच Bigg Boss Marathi season पाचची जी आहे ती सुरुवात होणार आहे. जर का Bigg Boss O T T संपल्यानंतर पाचची सुरुवात होणार असेल तर प्रोमो जो आहे तो पंधरा दिवस आधी असा पकडून चाला, म्हणजेच काय तर पंधरा सोळा तारखेपर्यंत प्रोमो येण्याची दाट शक्यतासुद्धा असू शकते. तर मित्रांनो, सध्या तरी हीच न्यूज आहे. Bigg Boss O T T संपलं की लगेच Bigg Boss Marathi season पाच सुरू होणार आहे. तुमची काय प्रतिक्रिया आहे ती प्लीज कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय.